तेवढंच बोला बस.
हां, नमस्
नमस्कार, मी अमुक अमुक.
मी उमेश पांडुरंग कोळेकर, राहणार कोल्हापूर. मी एक पाच सहा महिन्यापूर्वी एका हॉस्पिटलमध्ये हार्टचा त्रास झाल्यामुळे ॲडमिट होतो. तिथे पण मला त्याचा योग्य हे झाला नसल्यामुळे मी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट झालो आणि त्यानंतर बरचसं प्रगती होत असताना परत मला त्रास झाला म्हणून एक हॉस्पिटल तिथे झालं. दम्याचा त्रास होत होता, तिथे दाखवला आणि त्यानंतर ह्या पाण्याचा एका एका माणसा संपर्क आला,
अच्छा. Kangen water. आनंद लोहारचं.
आनंद लोहार सरांशी संपर्क आला. त्यांनी पाण्याचा मला आग्रह केला की म्हणजे विनंती केली, हे पाणी काका पिऊन बघा.
तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलं होतं? डिस्चार्ज देताना काय सांगितलं होतं?
डिस्चार्ज देताना डॉक्टरांनी सांगितलं होतं, आमच्या परीने केस केली आहे, पण आता हा सगळा तुमचा नशिबाचा खेळ आहे, तुम्ही पेशंटला घरी न्या, आम्ही आता याच्यावर दुसरी ट्रीटमेंट अजून काही करू शकत नाही, असं म्हणून आम्ही डिस्चार्ज घेतला.
हां, केलं आहे. गॅरंटी काय देता येणार? गॅरंटी काय देता येत नाही? नाही, म्हणजे इलाज नाही. ओके. घरी आल्यानंतर तुमची परिस्थिती काय होती?
घरी आल्यानंतर परिस्थिती म्हणजे मला चालता येत नव्हतं, खाणं पिणं जात नव्हतं, बोलता येत नव्हतं व्यवस्थित आणि विकनेस होता.
हं, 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 हं. हां,
नुसतं पाण्याचा एक एक दोन चमचे जात होते.
जात होते.
हां, अंथरुणावर झोपून होतो पूर्ण.
ओके ओके ओके. हं, हं, हं,
आज त्याच्यामध्ये पाणी चालू केल्यापासून माझी बरीच प्रगती झाली.
हं.
आरोग्याचे सगळे जे माझे अडथळे होते ते दूर झाले.
प्रॉब्लेम कुठले सांगा.
अच्छा.
प्रॉब्लेम म्हणजे डायजेशन होता, पचनाची पित्त, पायदुखी, सांधेदुखी हे पण बरंचसं म्हणजे जवळजवळ कमी झालं, बरंचसं
हां हां हां. ते क्लिअर झालं. हं, हां, कमी झालं.
हार्ट, किडनी.
म्हणण्यापेक्षा दुखत वगैरे काही नव्हतं.
ओके ओके. म्हणजे डॉक्टरांनी जे सांगितलं होतं दोन दिवसाची गॅरंटी, त्यानंतर तुम्ही रिकवर झाला आणि आता
बरोबर. त्यानंतर जवळजवळ सहा सात महिने मी रिकवर झालो पूर्ण.
झालेलं आहे. आणि त्यानंतर जे डॉक्टरने सांगितलं होतं की काही इलाज चालणार नाही, त्या डॉक्टरांच्याकडे तुम्ही परत जाऊन भेटला.
हा, परत भेटलो एवढ्यासाठीच की रेग्युलर एक दोन महिने झाल्यानंतर एक रुटीन चेकअप रुटीन चेकअप
रिपोर्ट. हां, त्यावेळेस हां, रुटीन चेकअप. त्यावेळेस डॉक्टरने काय सांगितलं? आता काय रिपोर्ट ओके आहेत, काही प्रॉब्लेम नाही.
आता ठीक आहे, रिपोर्ट ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही. ते तुमचं बी पी योग्य आहे.
हां,
बी पीची गोळी बंद केली आणि तिथपासून मला बी पीचा सुद्धा कसलाही त्रास होत नाही.
अच्छा, ओके. तर त्रास नाही.
किती वर्षापासून बीपी चालू होती गोळी?
बी पी जवळजवळ वीस पंचवीस वर्ष गोळी मी घेत होतो.
अरे बापरे.
ते
अच्छा अच्छा अच्छा.
ते आता
आत्ता सध्या आहे चार महिने गोळी.
मग के केंगन Kangen Water संदर्भात तुम्ही लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
लोकांना संदेश एवढाच, हे पाणी लोकांनी घ्यावं, याचा उपयोग एवढ्यासाठीच आहे, जे शरीरातली आपल्या ॲसिडिटी आहे ते हे पाणी पूर्णतः नष्ट करतं.
हां हां.
सगळे सगळे सगळेच रोग,
ओके.
सगळेच रोग, ॲसिडिटीपासून जे होणारे रोग आहे, पित्त म्हणा, डोकेदुखी,
हं, हं.
किडनी, हार्ट, किडनी.
बरेचसे रोग, किडनी, हार्ट, हे सगळे कमी कमी होऊन म्हणजे झिरो होतात.
हां. अच्छा अच्छा.
हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे.
Kangen Water संदर्भात तुम्ही तुमचा काय तुम्हाला एक्सपिरियन्स तुम्हाला काय वाटतं? तुमचा पुनर् काय झाल्यासारखं वाटतं तुम्हाला?
एक्सपिरियन्स म्हणण्यापेक्षा मी जे हे सोडलं होतं, आशा म्हणजे जगण्याची जी आशा सोडली होती, थोडक्यात सांगते तुम्हाला,
हं, अच्छा. हां. हं.
हां,
ती मला पाणी पिण्यापासून एवढं की आता आपण काहीतरी आणि करावं, आपल्याला गॉड गिफ्टसारखं हे दिलेलं आहे, नवीन जन्म, पुनर्जन्म काहीतरी करावं.
हं, हं. दिलं आहे. हां. अच्छा अच्छा.
त्याच्यात पाण्याचा हात या फार मोठा आहे.
अच्छा अच्छा. ठीक आहे, धन्यवाद. Change your water, change your life.
Life.
धन्यवाद. Thank you.
Okay. आभार आहे.
Thank you. आभार आहे. धन्यवाद. Thank you.